एका कॉलेजमध्ये शिकणारी एक सुंदर तरुणी होती आणि त्याच कॉलेजमध्ये शिकणारा एक तरुणसुद्धा होता. या दोघांची चांगली ओळख होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालेलं होतं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं होतं. आता यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती जी तरुणी आहे ती तरुणी इंजिनियर झाली आणि इंजिनियर होऊन एका मोठ्या शहरामध्ये एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरीवर लागली. आता तिला चांगली पगार मिळत होती, चांगलं मानधन मिळत होतं आणि ती तिचं आयुष्य जगत होती. आणि इकडं तो जो तरुण होता तो बेरोजगार होता, तो त्याचं त्याचं काम करून उदरनिर्वाह करायचा. पण मात्र या दोघांमधलं जे प्रेम आहे ते थोडंफारही कमी झालेलं नव्हतं. पहिले ज्या पद्धतीनं त्यांचं प्रेम होतं त्याच पद्धतीनं या दोघांचं प्रेम अजूनही कायम होतं. मग एक दिवस तो तरुण त्या तरुणीला भेटण्यासाठी त्या शहरामध्ये गेला. त्या शहरामध्ये जाऊन त्यानं एक हॉटेलची रूम बुक केली आणि त्या हॉटेलमध्ये त्या तरुणीला भेटायला बोलवलं. आणि भेटायला बोलवल्यानंतर ती तरुणीसुद्धा तिच्या प्रियकराला भेटायला त्याच उत्साहामध्ये त्या तरुणाकडं त्या हॉटेलच्या रूममध्ये गेली आणि रूममध्ये घड गेल्यानंतर घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील हिंजवडी परिसरातील एक हॉटेल आहे आणि त्याच हॉटेलमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे, संपूर्ण प्रकरण आहे. तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसची. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला लखनौमधून एक तरुण पुण्यामध्ये आला आणि पुण्यामध्ये येऊन याच हॉटेलमध्ये त्याने एक रूम बुक केली आणि या ठिकाणी तो राहू लागला. आता या ठिकाणी राहत असताना त्याची जी प्रेयसी आहे त्यानं त्याच्या प्रेयसीला फोन केला आणि त्या हॉटेलमध्ये बोलावून घेतलं. पण मात्र पंचवीस तारखेला त्या तरुणीला त्या ठिकाणी सुट्टी नसल्यामुळं ती म्हणाली, मी आज येत नाही, उद्या तुला भेटायला येते. आणि मग तारीख आली सव्वीस जानेवारीची आणि सव्वीस जानेवारीला ती तरुणी त्या तरुणाला भेटायला आली आणि त्या दिवशी ती तरुणी त्याच्यासोबत भेटली, बोलली आणि त्या रूममध्ये सुद्धा थांबली. पण मात्र संध्याकाळ झाल्यानंतर त्या तरुणीनं त्या तरुणाला सांगितलं की मी आता इथून जातीये, मी इथं मुक्कामाला थांबत नाही. पण मात्र त्या तरुणाची इच्छा होती की तिनं आज रात्री याच ठिकाणी थांबावं, पण मात्र ती त्या ठिकाणी थांबलीच नाही आणि निघून गेली. आणि तो जो तरुण आहे त्याची निराशा झाली. मग तो खचून गेला आणि त्यानं निवडली तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसची. सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला तो जो तरुण आहे त्याचं नाव आहे ऋषभ निगम. ऋषभ यांनी सत्तावीस जानेवारीला ती जी तरुणी आहे तिचं नाव आहे वंदना त्रिवेदी, हिला पुन्हा एकदा त्या ठिकाणी बोलवून घेतलं. आता सत्तावीस जानेवारीला सुद्धा ती वंदना ऋषभला भेटायला त्या हॉटेलमध्ये आली. आता त्या ऋषभ त्या वंदनाला घेऊन शहरामध्ये विविध ठिकाणी फिरला, शॉपिंग केली, मॉलमध्ये गेले, जेवणसुद्धा सोबत केले आणि पुन्हा वापस त्या रूमवर आले. आता रूमवर आल्यानंतर तो जो ऋषभ आहे त्याच्या आतमध्ये जी भावना होती त्यानं व्यक्त करून दाखवलेली नव्हती आणि त्यानं थेट त्याच्याजवळ असलेली बंदूक काढली आणि बंदूक काढून ती जी तरुणी आहे वंदना नावाची तिच्यावर एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक पाच गोळ्या झाडल्या आणि तिला जागीच ठार केलं. आता जागीच ठार केल्यानंतर रूमचा दरवाजा लावला आणि त्या ठिकाणाहून बाहेर पडला. त्या हॉटेलमध्ये लावलेला जो सी सी टी व्ही camera होता त्याच्यामध्ये स्पष्टपणे तो बाहेर येताना दिसत होता, पण मात्र त्याच्या चेहऱ्यावर कुठलेही काही हावभाव नव्हते. त्याला पश्चाताप झाला असं वाटत नव्हतं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला. आता पसार झाला तरीसुद्धा त्या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलंय याचा कोणालाही थांगपत्ता लागलेला नव्हता आणि तो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला. कारण की एखाद्या हॉटेलमध्ये एखाद्या रूममध्ये एखादं जोडपं कोणी थांबलं तर त्याचे चेक इन आणि चेक आउट होईपर्यंत त्या रूममध्ये सहसा कोणी जात नाही आणि एखादी जर ऑर्डर आली तर ती ऑर्डर घेण्यासाठी त्या ठिकाणी वेटर हेल्पर जात असतात. पण मात्र या ठिकाणी जे घडलंय त्याची माहिती कोणालाही नव्हती आणि हा सगळा प्रकार सत्तावीस जानेवारीला घडत होता. आता एका तरुणीला ठार करून तो जो आरोपी आहे ऋषभ नावाचा त्या ठिकाणाहून पसार झालेला होता. कुठेही कंप्लेंट, कुठेही तक्रार दाखल झालेली नव्हती आणि तो पुण्याहून थेट मुंबईच्या दिशेनं निघाला आणि मुंबईच्या दिशेनं निघालेला असतानाच मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर मुंबईमध्ये पोलिसांची चेकिंग चालू होती. पोलीस प्रत्येक माणसाला मुंबईमध्ये येणाऱ्या चेकिंग करत होते, वाहनांची तलाशी घेत होते आणि त्याच तपासादरम्यान हा जो ऋषभ आहे याची सुद्धा तपासणी केली गेली होती. आता सत्तावीस तारखेला मुंबईमध्ये तपासणी करण्याचं कारण हे होतं की सव्वीस जानेवारी झालेली होती, आंदोलनसुद्धा मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आरक्षणाचं चालू होतं. त्याच पार्श्वभूमीवर काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांकडून तपासणी चालू होती आणि त्याच तपासणी दरम्यान या ऋषभची तपासणी केली आणि त्याच्याजवळ बंदूक सापडली आणि ती बंदूक घेऊन हा मुंबईमध्ये कसं काय आला याची चौकशी चालू झाली. जेव्हा पोलीस त्याला विचारत होते तेव्हा त्याला योग्य पद्धतीनं सगळी गोष्ट सांगता आली नाही. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा ऋषभनं घडलेला प्रकार सांगितला. ऋषभनं सांगितलं की काही वर्षांपूर्वी जेव्हा लखनौमध्ये ऋषभ आणि वंदना हे दोघंजणं कॉलेजमध्ये शिकत होते आणि शिक्षणादरम्यान या दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये झाल्यानंतर या दोघांनी त्याच पद्धतीनं एकमेकांवर मोठ्या प्रमाणात प्रेम केलं. पण मात्र शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती जी विद्यार्थिनी आहे ती इंजिनियर झाली आणि इंजिनियर होऊन ती पुण्यामध्ये नोकरीला आली. पुण्यामध्ये एका I T कंपनीमध्ये तिला मोठ्या पदावर जॉबसुद्धा लागलेला होता. मग ती पुण्यामध्ये आली आणि हा जो ऋषभ आहे तो लखनौमध्येच राहत होता, त्याला तेवढा मोठा जॉब लागलेला नव्हता. मग या दोघांचं प्रेम तरीसुद्धा चालू होतं. सोशल मीडियावर, फोन कॉलवर एकमेकांना बोलणं चालणं सगळ्या काही गोष्टी सुरू होत्या. पण मात्र वंदनाच्या पाठीमागं आता काम वाढलेलं होतं. ती एक I T कंपनीमध्ये काम करायची आणि याच कामामुळं तिला वेळ मिळत नव्हता. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तिला ती बोलायची, पण मात्र पाहिजे तेवढा वेळ, पहिल्यासारखा वेळ वंदना त्या ऋषभला देत नव्हती. पण मात्र इकडं ऋषभ बेरोजगार असल्यामुळं त्याच्या मनामध्ये संशय येत होता की ही आता पुण्याला गेली आहे आणि तिकडं जाऊन दुसऱ्याच व्यक्तीच्या नादाला लागली आहे आणि ती आता त्याला विसरत चालली आहे, अशी शंका त्याच्या मनात निर्माण होऊ लागली. आणि तो बोलता बोलता तिला म्हणाला होता की तुला तिकडं आता दुसरा कोणी भेटला असेल म्हणून तू मला विसरत आहेस, म्हणून तू मला टाईम देत नाही. आणि याच बोलण्यामुळं या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात वादविवाद व्हायचे. तरीसुद्धा एकमेकांना सावरत समजून घेत ह्या दोघांमधलं प्रेम टिकून होतं. पण मात्र जेव्हा पंचवीस जानेवारीला त्यानं पुण्याच्या दिशेनं वाट धरली आणि पुण्याला गेला तेव्हाच त्याच्या मनामध्ये तो धरून आला होता की काही करून वंदनाला ठार करायचं, एक तर आर नाही तर पार, असंच त्यानं ठरवलं होतं. आणि मग त्याच्या डोक्यामध्ये संशयाचं भूत होतं की वंदना दुसऱ्याच कोणत्या तरी व्यक्तीच्या नादाला लागली आणि ती सव्वीस तारखेला त्याच्यासोबत मुक्कामाला थांबली नाही म्हणून त्याच्या राग जास्तच अनावर झाला आणि त्यानं सत्तावीस तारखेला वंदनाला ठार केलं. त्या ठिकाणाहून पसार झाला आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळं त्याला मुंबईमध्येच पकडलं आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. प्रेमामध्ये, ना नात्यामध्ये एकमेकांबद्दल संशय निर्माण करणं आणि त्या संशयाचं भूत एकदा डोक्यामध्ये गेलं तर कशा पद्धतीचं घडतं हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून कळतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये तो जो तरुण आहे त्या तरुणाच्या डोक्यामध्ये संशय आला, त्यांनी त्या तरुणीबद्दल वाईट विचार केला म्हणून जे कृत्य केलंय किंवा त्या तरुणीनं त्याला टाईम द्यायला नाही किंवा हिलाही दुसऱ्या व्यक्तीचा नाद लागला होता असा संशय त्याच्या मनामध्ये निर्माण झाला होता. नातं टिकवण्यासाठी नेमकी चूक कोणाची होती, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.